जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीचा ग्राउंड संदर्भात अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि मी काही दिवसापूर्वीच तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की एकंदरीत मैदानी चाचणीला कधीपासून सुरुवात होणार आहे. मी बोललो होतो की जरी वीस तारखेचे परिपत्रक निघाले होते तरी सुद्धा जो काही आपला ग्राउंड आहे ते प्रॅक्टिकली साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये चालू होणार आणि आता तर त्या संदर्भात परिपत्रकच निघालेलं आहे. तर ते परिपत्रक नेमकं काय आहे, खरोखरच अकरा फेब्रुवारी पासून ग्राउंड सुरू होतील काय, याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातून अपडेट भेटेल. आणि मुंबईचं कधी ग्राउंड सुरू होईल आणि अदर जिल्ह्यांचे काही ठिकाणचे ग्राउंड कधी सुरू होतील याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर बघा मित्रांनो, हे जे परिपत्रक निघालेलं आहे हे परिपत्रक आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस चा. यामध्ये दिलेलं आहे आपल्याला की सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारे जे काही साधन सामुग्री आहे यांची परवानगी मिळवण्यासंदर्भात आहे. दोन हजार चोवीस पंचवीस साठी ग्राउंड घेण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे त्या संदर्भात डिटेल माहिती मागवलेली आहे आणि जे जे काही साहित्य आहे ते ऑर्डर करण्याचे किंवा शासनाकडून निवडणुकांचं जे काही निवडणूक आहेत, निवडणूक आयोग आहेत यांच्या अटी शर्तीनुसार सगळं काही मागवण्यात आणि मान्यता दिलेली आहे. याचबरोबर महत्वाचं म्हणजे ग्राउंड कधी घेण्यात या, या संदर्भात माहिती दिली बघा. तर खालील नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी ही दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून प्रस्तावित आहे. संबंधित घटक प्रमुखांनी त्यांचे अधिपत्याखालील सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारे साधन सामुग्री साहित्य हे सगळं काही खरेदी करून व्यवस्थित ठेवून म्हणजे एकंदरीत एकंदरीत आणून द्यायसाठी या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. याचा अर्थ मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही मैदानी चाचणी आहे ते अकरा फेब्रुवारी पासून सुरू करण्याचे त्या ठिकाणी सुद्धा प्रस्तावित आहे. म्हणजे फायनली अकरा तारखेपासून सुरू होईल याची त्या ठिकाणी सुद्धा गॅरंटी नाही आहे. लक्षात ठेवा, फायनली अकरा तारखेपासून सुरुवात होईल याची पण गॅरंटी आहे. अजून काही दिवस मागं पुढं होऊ शकते. आता याच्यामध्ये प्रश्न पडलाय की सर आमचं मुंबईवाल्यांचं काय, मुंबईचं ग्राउंड कधी कधी चालू होईल? बघा मुंबईवाले, तुम्ही सुद्धा ज्यावेळेस जोपर्यंत अदर जिल्ह्याचे ग्राउंड सुरू होत नाही तोपर्यंत तर मुंबईचा विषयच येत नाही. हा, अदर जिल्ह्यांमध्ये जेव्हा ग्राउंड सुरुवात होऊन जातील तेव्हा काही दिवसानंतर मुंबईचं पण सुरू होऊन जाईल.
आता मुंबईचा फॉर्मची संख्या बघता एका ठिकाणी ग्राउंड घ्यायचं का अनेक ठिकाणी ग्राउंड राबवायचं ते निर्णय तेव्हा घेतील. कारण फक्त पोलीस भरती जे आहे ते फक्त पोलीस शिपाई नाहीये, तर त्याच्यासाठी एस आर पी एफ वाले पण आहे, कारागृह पण आहे, जेल पोलीस, त्याच्यानंतर ड्रायव्हर सुद्धा आहेत, बँड्स पथक सुद्धा आहेत. म्हणजे सगळ्यांच्या ग्राउंड एकत्रित नियोजन करण्याचं नियोजन चालू आहे, त्यामुळे थोडंसं वेळ लागू शकतो. आणि मला तरी वैयक्तिक असं वाटायला लागलंय की जे काही मुलांचं ग्राउंड आहे ते प्रॉपर उन्हाळ्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आता आपण बघतोय जानेवारी फेब्रुवारी पासून जवळपास, तरी पण जर मुंबईचं आपण बघितलं तर थोड्या दिवसांनी ग्राउंड सुरू होऊ शकतो. आणि एक साधारणपणे पकडून जर ग्राउंड तर तुमचं होणार आहे शंभर टक्के, पण मला असं वैयक्तिक वाटतंय की काही विद्यार्थ्यांचं का होईना ग्राउंड उन्हाळ्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हीची तयारी शक्यतो उन्हाची सवय आत्तापासून लावायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला ऐन भरतीच्या वेळेस जास्त त्रासदायक होणार नाही आणि तुमचा ग्राउंड बेस्ट मधला बेस्ट तुम्हाला देता येईल. लक्षात ठेवा मित्रांनो, आता हिव जर डिसेंबर नोव्हेंबरमध्ये ग्राउंड सुरू झाले असते तर हिवाळ्यामध्ये जवळपास पोलीस भरती आपली संपली असती, पण आता पोलीस भरतीचं वाढण्याची शक्यता आहे आणि जसं जसं वाढेल तसं तसं उन्हाचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला एकतर ग्राउंडसाठी वेळ भेटणार आहे, पण त्याबरोबरच तुम्हाला स्वतःच्या शरीराची सुद्धा काळजी घ्यायची आहे. काही दिवस फक्त ग्राउंडला शिल्लक आहे. जर तुम्ही स्वतःच्या शरीराची आत्ता काळजी घेतली नाही तर तुम्हाला एक खूप महागात पडू शकतं. या गोष्टींची आवर्जून लक्ष द्या आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. धन्यवाद.